हॅलो फ्रेंड्स, आज आपण अक्षय तृतीयाविषयी थोडंसं माहिती जाणून घेऊया की अक्षय तृतीया का साजरी केली जाते, ह्या सणाचं काय महत्त्व आहे, ह्या सणाच्या दिवशी आपण काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे, हे सर्व माहिती आपण जाणून घेऊया. अक्षय तृतीया हा हिंदू धर्मातील एक सण आहे. 3.5 मुहूर्तापैकी एक असलेला हा दिवस सनातन धर्मात अत्यंत शुभ मानला जातो. अक्षय तृतीयेचा दिवस वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला साजरा केला जातो. या दिवशी केलेले कोणतेही शुभ कार्य अक्षय म्हणजेच अविनाशी मानले जाते. तसेच भगवान विष्णूच्या 6व्या अवतारांचे रूप असलेल्या परशुरामांचा जन्म या दिवशी झालेला आहे. म्हणून आज परशुराम जयंती देखील साजरी केली जाते. अक्षय तृतीयेविषयी एक पौराणिक कथा आहे बघा. धार्मिक पौराणिक कथेनुसार भगवान श्रीकृष्णांनी पांडवांना अक्षय पात्र भेट दिले होते. यामुळे त्यांना आपल्या प्रवासात उपाशी राहावे लागले नाही. कारण अक्षय या शब्दाचा अर्थच आहे की अविनाशी म्हणजेच कधीही न संपणारा. यामुळे हा दिवस आपण अक्षय तृतीया म्हणून साजरी करतो. अक्षय तृतीया हा दिवस खूप पवित्र मानला जातो, कारण या दिवशी खरेदी केलेली कुठलीही वस्तू ही शुभ परिणाम देते. हा सण हा 3.5 मुहूर्तापैकी एक असल्याने या दिवशी शुभ कार्य केले जातात. अक्षय तृतीयेला सोने चांदी घेणे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच या दिवशी वस्तू खरेदी करणे सुद्धा शुभ आहे. गृहप्रवेश केला जातो, वास्तुशांती देखील घातली जाते. नवीन गाडी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर अनेक जण घेतात. या दिवशी दानाचे खूप महत्त्व आहे. या दिवशी गोरगरिबांना अन्नदान करणे शुभ मानतात. तसेच पक्ष्यांना धान्य टाकणे, गरजूंना आवश्यक वस्तू दान करणे महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी तुम्ही कोणत्याही स्वरूपाचे दान करू शकतात. या दिवशी ब्राह्मणांना पितरांच्या नावाने आपण जो मातीचा जो माठ भरतो ना, तो सुद्धा आपण पाण्यासकट त्या ब्राह्मणाला दान करायचा असतो. त्याला आपण उदकदान असे म्हणतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी लक्ष्मी आणि विष्णूजींची पूजा केली जाते अशी मान्यता आहे. देवी लक्ष्मीला आपण धनसंपत्तीचे प्रतीक मानतो. असे म्हणतात की या दिवशी देवीची पूजा केल्याने तिची कृपा आपल्याला प्राप्त होते. घरामध्ये धनसंपत्ती समृद्धी येते. दिवाबत्ती, धूप, हार आणि फुले वाहून देवीची आराधना करावी. काही जण कलश मांडून देखील पूजा करतात. तसेच घरात गोडाचा नैवेद्य करून तो देवाला अर्पण करतात. जसं मी आधी सांगितलं की अक्षय तृतीयेला पितरांना देखील दान देण्याचं महत्त्व आहे. तर या दिवशी पितरांसाठी तर्पण आणि पिंडदान करण्याचे महत्त्व आहे. पितरांसाठी मातीचे भांडे दान करावे. उन्हाळ्यामध्ये जलयुक्त घट दान प्रदान केल्याने पितरांना शीतलता मिळते आणि त्यांचा आशीर्वाद तुम्हाला कायम लाभतो. आजच्या दिवशी विष्णू भगवान यांची चंदनाने पूजा केली जाते. आज विष्णू भगवान यांची पूजा केल्यामुळे जीवनामध्ये आणि कुटुंबात आनंद आणि उत्साह कायम राहतो. पौराणिक मान्यतेनुसार त्रेतायुगाच्या प्रारंभी पृथ्वीची सर्वात पवित्र मानली जाणारी गंगा नदी या दिवशी स्वर्गातून पृथ्वीवरती आली होती. भागीरथाने गंगा नदी पृथ्वीवर आणली. या पवित्र नदीचे पृथ्वीवरती आगमन झाल्याने या दिवसाची पवित्रता अजून वाढते आणि म्हणूनच या दिवसाचा हिंदूंच्या पवित्र सणामध्ये समावेश होतो. या दिवशी पवित्र गंगा नदीमध्ये स्नान केल्याने व्यक्तीची पापे नष्ट होतात असे म्हटले जाते. तसेच अजून एक कथा आहे की हा दिवस माता अन्नपूर्णा, स्वयंपाकघर आणि पाककला म्हणजेच अन्नाची देवता यांचा वाढदिवस देखील मानला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी आई अन्नपूर्णेची पूजा केली जाते आणि भंडारदरा भरून ठेवण्यासाठी आईकडून वरदान मागितले जाते की अन्नपूर्णेच्या पूजेने स्वयंपाकघर आणि जेवणाची चव वाढते.
आणि अन्नधान्याला बरकत राहू दे असं वरदान मागितलं जातं. दक्षिणेकडील प्रांतामध्ये या दिवसाची वेगळी ओळख आहे. यांच्या मते या दिवशी कुबेर यांनी शिवपुरम नावाच्या ठिकाणी त्यांची पूजा करून शिवाला प्रसन्न केले होते. कुबेराच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन शिवाने कुबेराला वरदान मागायला सांगितले. देवाच्या दरबाराचा खजिनदार म्हणून ओळखला जाणारा कुबेर, त्याने लक्ष्मी मातेला आपली संपत्ती व संपत्ती परत मिळवण्यासाठी वरदान मागितले. तेव्हा शंकर भगवानांनी कुबेराला लक्ष्मी मातेची पूजा करण्याचा सल्ला दिला. म्हणूनच तेव्हापासूनच आजपर्यंत अक्षय तृतीयेला लक्ष्मी मातेची पूजा केली जाते. लक्ष्मी माता ही विष्णू भगवानांची पत्नी आहे. म्हणून लक्ष्मी मातेची पूजा करण्यापूर्वी आपण भगवान विष्णूंची पूजा केली जाते. दक्षिणेला या दिवशी लक्ष्मी यंत्रमाची पूजा केली जाते, ज्यामध्ये विष्णू लक्ष्मीजींसोबत कुबेराचेही चित्र आहे. आंबा खाण्यासाठी अक्षय तृतीयेपासूनच का सुरुवात होते? तर ग्राम्य संस्कृतीमध्ये आंबा उतरवून तो पिकवल्यानंतर आधी तो पितरांना म्हणजेच आपल्या वारवडिलांना अर्पण केला जातो आणि मग त्यानंतरच घरातील सदस्य ते फळ खाऊ शकतात. अक्षय तृतीयेपासून पितरांना जेवू घालण्याला सुरुवात होत असते. यासाठी अक्षय तृतीयेपासून आंबा खाण्याची प्रथा आहे. आंब्याला आम्रफळ, फळांचा राजा म्हणतात, तो त्याच्या रसाळपणामुळे, त्याच्यातील गोडव्यामुळे. अक्षय तृतीयेला तो आंबा खाण्यायोग्य व्हायचा, तो आंबा सर्वात चांगला समजला जायचा. म्हणूनच अक्षय तृतीयेपासूनच आंबे खायला सुरुवात होते. यापूर्वी आलेला आंबा हा गोडवा नसलेला आहे, त्यात अजून गोडवा तयार झालेला नाहीये, तर तो अक्षय तृतीयेपासून आंब्यामध्ये गोडवा यायला लागतो असे फळबाग तज्ज्ञांचे म्हणणे आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी गौरीची पाठवणी केली जाते. तिला पुरणपोळी आणि आमरस पुरीचा नैवेद्य देखील दाखवला जातो. या दिवशी सकाळी लवकर उठून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. त्यासाठी देवघर किंवा पूजेची जागाही स्वच्छ करून चौरंग मांडावा, त्यावर लाल रंगाचे कापड अंथरावे व भगवान विष्णू माता लक्ष्मी यांची मूर्ती अथवा फोटो ठेवून स्थापना करावी. भगवान विष्णू यांना पांढरे फूल अर्पित करावे व माता लक्ष्मी यांना लाल गुलाबाचे फूल अर्पण करावे व धूपदीप लावून पूजा करून गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. अक्षय तृतीया ह्या दिवशी जलदान करण्याचे खूपच पुण्य मिळते, कारण ह्या महिन्यामध्ये खूप उष्णता असते. तहानलेल्या माणसाला किंवा प्राणी व पक्षाला थंड पाणी देणे म्हणजेच खूप पुण्याचे काम आहे. खानदेशामध्ये अक्षय तृतीयेला आखाजी असे म्हणतात. तर या दिवशी सासर आणि माहेर याचे खूप महत्त्व आहे. आखाजी म्हणजे माहेरची आठवण आणि सासरी असलेल्या बहिणी आपल्या माहेरच्या भावाकडून मूळ म्हणजे अक्षय तृतीया लावायला येण्याची वाट पाहत असतात. आखाजी हा सण सासूरवाशिणींसाठी दिवाळीसारखाच असतो. माहेरी विसाव्याचा आरामाचा सण, सासरच्या कामाच्या रट्ट्यातून आणि त्या गबाळातून मुक्त होऊन माहेरी कोड कौतुक करून घेण्याचा सण, आराम करण्याचा सण. त्यामुळे सासरी गेलेल्या लेकी अगदी आतुरतेने या सणाची वाट बघत असतात. या दिवशी नवविवाहिता महिला आपल्या माहेरी जातात. घरोघरी उंच झाडाला झुके बांधले जातात आणि खानदेशामध्ये सासूरवाशीण लेकींना गौराई म्हटले जाते. जावयाला म्हणतात शंकरजी. तर अशा प्रकारे खानदेशामध्ये आखाजीचे सणाचे खूपच महत्त्व आहे.
या दिवशी शेतकरी बांधव हे आपली शेतीची सर्व कामे बंद ठेवतात. मजुरांना या दिवशी सुट्टी दिली जाते. अनेक गावामध्ये पत्त्यांचे डाव रंगतात. खानदेशामध्ये घरोघरी या सणाला अक्षय घट असे म्हणतात. त्या दिवशी पाण्याची घागर भरली जाते, त्याच्यावर छोटेसे मातीचे भांडे ठेवले जाते, त्यावरती मग खरबूज म्हणजे डांगर ठेवलं जातं. छोटे भांडे हे पितरांसाठी असते. आधी या पितरांना पाण्याचा घट दिला जातो, त्यानंतर मग नवीन घरामध्ये माठ वापरण्यासाठी ठेवला जातो. आखाजीच्या दिवशी पुरणपोळी, आमरस, सार म्हणजेच कटाची आमटी, तसेच जोडीला कुरडई भाजी असा जंगी बेत असतो. खानदेशामध्ये आखाजीच्या दिवशी आघारी म्हणजेच पितरांना घास दाखवून आंबे खायला सुरुवात केली जाते. अशा प्रकारे मी तुम्हाला अक्षय तृतीयेविषयी बरीच माहिती सांगितलेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर please like, share and subscribe. तर आता पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.